माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा.
नमस्कार मित्रांनो, रत्नागिरीमध्ये आपलं स्वागत. आपण आलो आहोत ते रत्नागिरी श्री शिवसृष्टी पाहण्यासाठी. तर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे थोडक्यात खालूनच ही सुंदर अशी बोट या ठिकाणी आहे आणि पाठीमागे पाहू शकता माझे मित्र, माझ्यासोबत आलेले सर्व माझे मित्र माने बंधू
स्पॉन्सर वैभव खापले.
आणि या ठिकाणी अभिषेक बाचिमसुद्धा आहेत. आवर्जून उपस्थिती दाखवली आहे त्यांनी नेवरे गावातून. खरोखरच खूप सुंदर अशी शिवसृष्टी या ठिकाणी दाखवले. गुराब युद्धनौका, ही जी युद्धनौका दिसत आहे, खरोखरच सुंदर अशी युद्धनौका दाखवली आहे. बघा, बाचिम आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे. बाचिम, सांगू शकता आपण कोणते कोणते किल्ले या ठिकाणी पाहिले? मुरुड आणि जंजिरा. बघा, योग्य असं. तर आपण सुद्धा आता जाणार आहोत मित्रांच्या पाठोपाठ. या ठिकाणी एक मंदिर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि या ठिकाणी एक किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव तुम्हाला मी सांगू शकतो आता. किल्ला सुंदर असा बनवलेला आहे. किल्ल्याचं नाव आहे विजयदुर्ग. विजयदुर्ग किल्ला. या विजयदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किंवा घेरिया असं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अतिशय महत्त्वपूर्ण असा जलदुर्ग सुमारे 17 एकर जागेमध्ये हा किल्ला पसरलेला होत आहे विजयदुर्गमध्ये. आपण तो थोडक्यात बघूया. हा आहे विजयदुर्ग.
मेन गेट किल्ल्याचा. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरा किल्ला आहे. या किल्ल्याचं नाव आहे पूर्णगड. रत्नागिरी जिल्ह्यातील पावसजवळ हा किल्ला आहे मित्रांनो, आपल्या रत्नागिरीमध्येच आहे. प्रत्यक्षात जाऊन दर्शन घेऊ पाहू शकता किल्ला. मी तुम्हाला या ठिकाणी त्याची कृती दाखवतो. पूर्णगड किल्ला. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो दुसरा किल्ला पद्मदुर्ग. पद्मदुर्ग उर्फ कासा हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये आहे. रायगडमध्ये जाऊन प्रत्यक्षपणे पाहू शकता. या ठिकाणी मी त्या किल्ल्याची तुम्हाला थोडक्यात दाखवतोय किल्ला. त्यानंतर त्याच्या बाजूला सुद्धा एक किल्ला आहे, पाहू शकता. त्या बाजूला असलेला किल्ला. हा सुद्धा रायगड किल्लाच आहे थोडक्यात. या ठिकाणी खाली जाणार आहोत.
हा, अडकतंय.
या ठिकाणी एक किल्ला आहे. या किल्ल्याचं नाव तुम्हाला सांगतो मित्रांनो, कुलाबा. कुलाबा जिल्ह्यातील जलदुर्ग अलिबाग किनाऱ्याजवळ लगतचा 2 किलोमीटर अंतरावर आहे. मला वाटतं पूर्ण पण किल्ला पाहून आलेले आहेत मित्र आणि आपणच राहिलोय, तर पाहूया पुढे काय आहे ते.
कन्फ्युजन आहे ते, ते दिसायला पण सेम आहे.
काम थोडं पेंडिंग आहे.
काय म्हटलं?
या ठिकाणी घरं दाखवले, पाहू शकता, खूप सुंदर. आणि आता आपण बाहेरच्या रस्त्यामध्ये बाहेर जाणार आहोत.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढिला बाहेर.
त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढिला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
झाला रयतेचा शिव छत्रपती माझा.
केला राजाभिषेक, झाला जगात गाजा वाजा.
केला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा.
करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप.
गेटच्या बाहेर आल्याच्या नंतर पाहू शकता. आपण आता पूर्णपणे शिवसृष्टी बघून आलेलो आहोत. आपण सुद्धा शिवसृष्टी पाहण्यासाठी नक्की भेट द्या रत्नागिरीमध्ये. आणि आपण आता हा व्हिडिओ इथं थांबवणार आहोत आणि पुढे जाणार आहोत. ते भाट्यामध्ये जे नवीन मंदिर आलं आहे, मंदिर बांधण्यात आलं आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत. पुढील व्हिडिओसाठी व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि रत्नागिरी शिवसृष्टीला सुद्धा जरूर भेट द्या. धन्यवाद. तर मित्रांनो, शिवसृष्टी बघून झालेली आहे आपली रत्नागिरी आणि आता आपण निघालो इथे रत्नागिरी भाटे नवीन मंदिर झालं आहे, ते मंदिर पाहण्यासाठी जाणार आहोत. रत्नागिरी भाटे जय कुठलं मंदिर? हा? मंदिराचं नाव आहे झरी विनायक. तर आपण निघालो झरी विनायककडे भाटेमध्ये आणि त्या ठिकाणी पोचल्यानंतर आपण पूर्णपणे झरी विनायक मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अभिषेक बाचिम ड्रायव्हर आणि समोर आहेत मित्र. झरी विनायक मंदिराकडे चाललो आहोत आपण. पुढचा भाग तुम्हाला नंतरच. मित्रांनो, आपण रत्नागिरी भाट्यामध्ये जातो तर रत्नागिरी सिटीतून जे हे सिटीचे तर सिटीमधील बस स्थानकापासून चाललो आहोत. पाहू शकता, मेन रोड ट्राफिक आहे थोडं. आणि या ठिकाणी क्रोमाचा शोरूम आहे. काही फ्रीज बीज घ्यायचं असेल तर या ठिकाणी भेट द्या. रत्नागिरी बस स्टॉपच्या जवळच आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय नवीन इमारत होत आहे. आणि या ठिकाणाहून रत्नागिरी बस स्टॉपवरून खालून आलात तर या सर्कलला येऊन आपणाला लेफ्ट घ्यावं लागतं, म्हणजेच उजव्या हाताला जाणार आहोत आपण आता. सॉरी, राईट घ्यावं लागतं मित्रांनो, माय मिस्टेक. राईट घेऊन आपण सरळ चाललो आहोत. चाललो आहोत झरे विनायक गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. पुन्हा एकदा डाव्या साईडला आणि समोर एक बोर्ड लागलाय मित्रांनो, पाहू शकता. पावसला चाललाय रस्ता समोर आणि पावसच्या दिशेने जावं लागतं. Traffic, traffic, one way, single road आहे मित्रांनो, आणि सावकाश चालवा. मित्रांनो, फायनली आपण भाटे बीचवर म्हणजेच झरे विनायक मंदिराजवळ पोचलो आहोत. पाहू शकता गाड्या किती आहेत त्या. तुम्हाला मगाशीच बोललो होतो की आज 3 दिवस उत्सव आहे. आणि ट्राफिक बघा, ट्राफिक म्हणजे पार्किंग, रोडच्या दोन्ही बाजूला गाड्या बघा किती लागलेल्या आहेत त्या. आणि फोकस ज्या लाईट दिसत आहेत त्या ठिकाणी एक कार्यक्रम सुरू आहे मंदिरामध्ये. तर आपण आता जाणार आहोत मंदिराच्या दिशेने.
वारसा जपणारी म्हणजे आपली दिंडी. आणि दिंडी म्हटलं की प्रत्येकाला आठवतो म्हणजे आपला विठ्ठल, संत तुकाराम.
या ठिकाणी झरेविनायक मंदिराकडे आपण आलो आहोत. तर गर्दी पाहू शकता.
या सगळ्यांनी सांगड घालून, सर्व संतांची सांगड घालून विठ्ठलाच्या चरणी ही दिंडी त्यांनी अर्पण केलेली असते. आणि जेव्हा आषाढी एकादशीचा दिवस येतो तेव्हा सर्व वारकरी हे पायी पंढरपूरला जातात आणि तीच दिंडी सर्व बघण्यासाठी आपण सगळे भाविक त्या विठ्ठल चरणी नतमस्तक होण्यासाठी सुद्धा जातो.
आणि समोर कार्यक्रम चालू आहे. मंदिराच्या रांगेमध्ये उभे आहोत. तर हा कार्यक्रम सुद्धा चालू आहे.
आणि ही दिंडी आणि ही हिंदू संस्कृतीचा वारसा जपणारे आपले सर्व वारकरी, वारकरी संप्रदाय, या सर्व वारकरी संप्रदायासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जावेत. अशीच एक दिंडी कलासार्थ इव्हेंट आपल्या समोर घेऊन येत आहे आणि या दिंडीमध्ये तुम्हाला सुद्धा मंत्रमुग्ध व्हायचंय. आणि ज्याला कोणाला थिरकायचं आहे, ज्याला कोणाला नाचायचं आहे, तुम्ही बिंदास्त नाचू शकता. तुम्ही वासुदेव बघितलात, मंगळागौर बघितलात, आता तुम्हाला दिंडी बघायची आहे, जी दिंडी वारकरी पंढरपूरला घेऊन जातात. तसेच आमचे वारकरी आपल्याकडे घेऊन आलेले आहेत. या झरीविनायकाच्या चरणी आपण ही अर्पण करतो. एकदा होऊन जाऊ दे दिंडीसाठी, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कलासार्थ इव्हेंट्स रत्नागिरी, श्री झरीविनायक मित्र मंडळ भाटे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. माऊली बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. अरे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी. चंद्रभागेच्या तीरी खेळ मांडला हरी. गणपतीच्या चरणी आपण नेहमीच नतमस्तक व्हायचं आहे.
झरे विनायक हे मंदिर आहे झरे विनायकचं.
आपण जास्त राहतो कोकणामध्ये, तर कोकणामध्ये आपण जास्त आपण उदो करतो, ज्याचा उत्सव आपण साजरा करतो.
सुंदर असं मंदिर बनवलं आहे.
गणपतीचा आपल्या कोकणामध्ये जोरात असतातच, पण आता जो एक सीझन हो सगळ्यांना आवडणारा असतो शिमगा. जसा कोकणामध्ये शिमगा हा खूप जोरात आहे, रत्नागिरीमध्ये शिमगा हा खूप जोरात आहे.
तर महापूजा आहे.
शिमग्याचं सुद्धा दर्शन झालं पाहिजे. म्हणून आपले सिंगर आपल्यासोबत
होतंय, 10 मिनिटं लागतं इथपर्यंत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रम आवडत असेल, मला वाटतं आहे, मला वाटतं आवडत असेल. अजून कोकणमध्ये एवढं आवडीचं टाळ्यांचा आवाज एवढा खूप बोलतो.
आपल्यासमोर घेऊन येत आहेत आपल्या कोकणी संस्कृतीचा शिमगा, जो आपण प्रत्येक जण एन्जॉय करत असतो आणि आपल्या भाटेगावचा शिमगा हा लक्ष्मीकांताचा असतो.
आगे.
तर श्री झरेविनायक मित्र मंडळ भाटे जीर्णोद्धार सोहळा आपल्यासमोर आजचा हा उत्सव माय मराठीचा सादर करतायत कलासारथी रत्नागिरी.
पाहू शकता दगडी मुहूर्तामध्ये मंदिर आहे. झरे विनायक मंदिर सुंदर असं मूर्ती मंदिर बनवलंय.
आमच्या दाराशी आहे शिमगा, गौरव प्रणेत्री आणि मिथिला आणि मी आलो तो.
या ठिकाणी कार्यक्रम आहे आज.
आईना तो बायना घेतल्याशिवाय जायना, बेटी को चाबी लगती है, हमको पैसा मिलता है.
फायनल मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे. मूर्ती काय पाहायला मिळाली नाही, दाखवण्यात आली नाही, कारण मोबाईल अलाउड नव्हता. तर आपण आता निघालो आपापल्या घरी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शिवसृष्टी आणि मंदिर या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं आहे. आणि आता आम्ही घरी निघालो आहे. चला, टाटा, बाय बाय.